या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
या.
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मी तुमच्यासोबत सांगतोय, सगळं सांगतोय. पक्षाची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी सांगितली. अरे थांबा ना 2 मिनिट. असं कसं होणार? आता ही फक्त न्यूज करायसाठी चालू आहे. असं नाही, आपल्याला आपण सर्वजण म्हणून दादा बरोबर आहोत, मी आहे म्हणून सांगितलंय. पक्षाची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी आणि त्याच्या आपल्याला त्या सरकारने काय भूमिका पाहिजे.
ए, मोबाईल खाली गिरे, ए मोबाईल खाली धर. ए, खाली धर.
मग आता आपण आपल्याकडे, आपल्या इथे जर समजा आपण कार्यक्रम घेतोय, आपण इथे येऊन भूमिका विचारतो समजा आपण जॉब आज ते आलेत ना, ते आलेत ना आपण, हा? नाही, नाही. पक्षाची भूमिका कोण मांडणार? ते कशी मांडते? अरे माझं नाही, नाही बोले नाही, नाही, आदर करतो तो काय नेमका काय? अरे, आदर करता तर त्यांचं बोलणं संपल्यानंतर आपण बोलू ना. तर ते अरे भूमिका असं नाही. हे नाही नाही, तुम्ही स्टेजवर, आपण जे आहे स्टेजवर किती सांगता तर तुम्ही यांना बोलू तर द्या. बोलल्यानंतर आपण बोलू ना. आपण बाहेर येऊन बोलू की काय बोलायचं. आपण तुम्ही थोडं 2 मिनिट म्हणजे आता इथले सगळे उठणार, हे सगळं बोलणार, ते सगळं थोडं आपण काय? नाही नाही, आपण सर आता आपण आपली नाही, नाही, आता काय, आता आपल्याला कार्यक्रम, हे बघा, कार्यक्रम हा कार्यक्रम राजकीय आहे. हा राजकीय कार्यक्रम संपू द्या, आपण चर्चा करू. कार्यक्रम राजकीय कार्यक्रम, राजकीय संपलं कार्यक्रम चर्चा करू आपण. प्लीज माझी विनंती, आपण चर्चा करू. तुम्हाला जी पाहिजे ती भूमिका पक्ष अध्यक्ष वगैरे देतो. चला 2 मिनिट.
घोषणा करू त्यांना.
एक मराठा, एक मराठा.
आम्ही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र गट या पक्षाला मराठा समाजाचा विरोध नाही नव्हता, परंतु आमची मराठा समाजाची, सकळ मराठा समाजाची या ठिकाणी मागणी एवढीच आहे की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट जो आहे त्यांनी मराठा आरक्षण 50 टक्क्याच्या आतमधून द्यावं का 50 टक्क्याच्या वरून द्यावं, याबद्दल त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
काय आज घोषणाबाजी केली तुम्ही, काय जाब विचारला?
हेच विचारलं की तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका, तुमची वैयक्तिक बजरंग सोनवण्याची भूमिका किंवा अमोल कोल्हेची, डॉक्टर अमोल कोल्हे यांची भूमिका नाही, तर अक्षरशः त्यांच्या जे शरदचंद्र पवार गट या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पक्षाची भूमिका आहे ती मराठा आरक्षणासंदर्भात आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या संदर्भात किंवा त्यांच्या आंदोलनाच्या पाठिंबा कोणत्या प्रकारे आहे, नेमकं त्यांना 50 टक्क्यामधून अभिप्राय आहे का 50 टक्क्याच्या वर, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ती भूमिका स्पष्ट करावी.
काय म्हणाले ते, काय म्हणाले?
ते भूमिका स्पष्ट करू आमचे पवार साहेब भूमिका आम्ही थांबणार, विचारणार त्यांना ज्या बाजूला.
थांबणार आहात का आणखी?
हा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.